नमस्कार, मी आता राजापूरच्या जवळ उन्हाळे नावाचे गाव आहे तिथे आलेलो आहे. फार सुंदर असा परिसर आहे आणि या गावाची एक महत्त्वाची ओळख म्हणजे या गावामध्ये गरम पाण्याचे झरे आहेत, कुंड आहेत. फार छान आहे. भौगोलिकदृष्ट्या गरम पाण्याचे जे झरे असतात ते खूप औषधी असतात असं मानलं गेलेलं आहे. मी तुम्हाला ते झरे दाखवतो जवळून. फार सुंदर आहे. इथे ग्रामस्थांनी आंघोळीसाठी खूप सुंदर अशी जागासुद्धा तयार केलेली आहे. हे पहा, इथे गरम पाण्याची झरे आहेत आणि हा जो झरा आहे हा अखंड वाहतोय. फार छान पाणी, आपण आंघोळ करू शकतो. फार सुंदर. तुम्ही जेव्हा कधी पुन्हा इकडे या भागात चक्कर माराल, याल, तेव्हा अवश्य या झऱ्यांना भेट द्या. धन्यवाद.